तुका केवढा केवढा, तुका आकाशा एवढा.
रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण पुण्यामध्ये डेक्कन चौकात आहे आणि इथं आम्ही सगळेजण पालखीची वाट बघतोय, दर्शनाची वाट बघतोय. आता दर्शनाची वाट बघून आता आम्हाला काय झालंय की कधी पालखी बघतोय असं झालंय. आणि त्याच्यावर एक सुंदर तुकाराम महाराजांचा abhang आहे. गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, ठेवी वेळो वेळा डोई, ठेवी वेळो वेळा डोई, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी. पाय लक्ष्मीचे हाती, तीस येई काकुलती, पाय लक्ष्मीचे हाती, तीस येई काकुलती, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, मज दीनाचे उद्धारी. अरे तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषी केशा, तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषी केशा, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी. रामकृष्ण हरी.